मित्रांनो, ही खरी घटना दिल्लीतली आहे. ही कहाणी माझ्या एका मित्राने शेअर केली आहे. ती श्रीमंत मालकीण मला तिच्या बेडरूममध्ये घेऊन गेली. भव्य खोली, आलिशान फर्निचर होतं. मी म्हणालो, मॅडम, तुमचं बेडरूम तर स्वर्गाहूनही सुंदर आहे. ती म्हणाली, हो राहुल, माझं बेडरूम स्वर्गाहूनही सुंदर आहे, पण तुझ्यासारख्या देवदूताशिवाय ते अपूर्ण आहे. मी तुला स्पष्ट सांगते, माझं आणि माझ्या नव्या सजीवनचं नातं गेल्या 4-5 वर्षांपासून जवळजवळ संपुष्टात आलंय आणि माझ्या पार्टीमधल्या सर्व मैत्रिणींची वैयक्तिक आयुष्यही अशीच आहेत. या वयात नवरे पैशांच्या मागे धावत असतात आणि बायका घरात तडफडत असतात. माझे पती बहुतेक वेळा उशिरा परत येतात, दारू पिऊन आणि जेवण करूनच झोपतात. माझ्या मैत्रिणींनी तर आपल्या घरगुती नोकरांसोबत सेटिंग करून ठेवलंय, पण मला इच्छा असूनही असं करता आलं नाही. त्या दिवशी मी तुला पाहिलं आणि वाटलं की माझ्या स्वप्नांचा राजकुमार तूच आहेस. मी देवाकडे प्रार्थना केली की तुझ्या मनात माझ्यासाठी जागा निर्माण कर. एवढं बोलून मालकीणने आलमारी उघडली आणि जवळपास 50 ग्रॅम वजनाची सोनसाखळी माझ्या गळ्यात घालत म्हणाली, राहुल, माझ्या प्रेमाचं हे गिफ्ट स्वीकार. 5 लाख रुपयांची चैन गळ्यात आणि एक तरुण स्त्री पहिल्यांदाच जीवनात पाहिली होती. आता दुसऱ्या स्त्रीला प्रेम करण्याची संधी मी कशी सोडू शकलो असतो? मी म्हणालो, मोनिका, मी तुझी प्रत्येक गरज पूर्ण करण्याचा प्रयत्न करेन. मोनिका माझ्या मिठीत आली. तिने पुन्हा एकदा आलमारी उघडली आणि एक खाकी रंगाचं लिफाफा मला देत म्हणाली, हे मी कालच आणलं आहे. मी उघडून पाहिलं तर त्यात 20 हाजमौला पॅकेटसारखी काही पाकिट होती, पण ती काहीतरी वेगळीच होती. मी विचारलं, मालकीण, हे किती दिवसांत संपवायचं? ती म्हणाली, मी तर अशीच इच्छा करते की हे संपायच्या आतच तू या बेडरूमच्या बाहेर जाऊ नकोस. हे ऐकून वाटलं जणू मला लॉटरीच लागली आहे. मी क्षणाचाही विलंब न लावता, हॅलो मित्रांनो, तुमचं आमच्या एका नवीन आणि रोमांचक कथेमध्ये स्वागत आहे. आशा आहे तुम्हाला ही कहाणी खूप आवडेल. मित्रांनो, ही खरी घटना दिल्लीतली आहे. मी माझ्या मित्र राजूसोबत एका पार्टीला जात होतो. वाटेत मी एका पेट्रोल पंपावर माझी बाईक थांबवली आणि पेट्रोल टाकण्यास सांगितले. सेल्समने काय हेराफेरी केली हे मला कळले नाही, पण एवढे मात्र नक्की होते की माझ्या बाईकमध्ये चे पूर्ण पेट्रोल टाकले गेले नव्हते. मी आक्षेप घेताच तिथले कर्मचारी एकत्र जमले आणि मला समजावू लागले. मी मॅनेजरला सांगितले, मी मापतोल विभाग आणि पोलिसांना माहिती देईन आणि त्यांच्या उपस्थितीत माझ्या बाईकमधील पेट्रोल मोजले जाईल. जर चे पेट्रोल निघाले नाही तर तुम्हाला उत्तर द्यावे लागेल. मी खिशातून मोबाईल काढताच मॅनेजर म्हणाला, साहेब, 10 मिनिटे द्या, मी माझ्या मालकाला बोलावतो. मी म्हणालो, बोलवा, मला कुठेही घाई नाही. 10 मिनिटांतच एक लांब मर्सिडीज कार आली आणि पंप मालक सजीवन उतरले. ते म्हणाले, मी माझ्या वाईफसोबत एका पार्टीला जात होतो. मॅनेजरचा फोन आला म्हणून गाडी इकडे वळवली. सांगा, तुम्हाला काय समस्या आहे? हे मी संपूर्ण प्रकार सांगितल्यावर त्यांनी आपल्या कर्मचाऱ्यांचे समर्थन करण्याचा प्रयत्न केला. तेव्हा मी म्हणालो, असे वाटते की या हेराफेरीत तुम्हीही सामील आहात. यावर वाद वाढू लागला. इतक्यात मालकाची पत्नी कारमधून उतरली. तिने संपूर्ण गोष्ट ऐकली आणि मॅनेजरला म्हणाली, साहेबांच्या बाईकमध्ये तेल कमी टाकले आहे की जास्त ते विसरा, त्यांच्या बाईकमध्ये येचे अजून पेट्रोल टाका. साहेबांचा जो वेळ तुम्ही वाया घालवला त्यासाठी मी सॉरी म्हणते. त्या महिलेचे व्यक्तिमत्व इतके प्रभावशाली होते की मी काही बोलूच शकलो नाही, फक्त तिच्याकडे पाहत राहिलो. मला माझा नंबर देताना ती म्हणाली, भविष्यात कुठल्याही पेट्रोल पंपावर कोणतीही अडचण किंवा अडथळा आला तर मला कॉल करा. माझे नाव मोनिका आहे. या पेट्रोल पंपाचा लायसन्स माझ्या नावाने आहे. मॅडमने माझा नंबर तिच्या फोनमध्ये सेव्ह केला. पुढे जाताच राजू म्हणाला, मॅडम खूपच हुशार आणि चतुर आहेत. त्यांना माहीत होते की जर मापतोल विभाग आणि पोलीस आले तर लाखोंचे नुकसान होऊ शकते. 6 दिवसांनी जानेवारीमध्ये नवीन वर्ष आले. दुपारची वेळ होती. तेव्हा मोनिकाचा फोन आला, राहुलजी, गुड आफ्टरनून. मी मोनिका बोलतेय. तुम्हाला नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. मी म्हणालो, तुम्हालाही नवीन वर्षाच्या शुभेच्छा. मी तुमचा आभारी आहे की तुम्ही मला शुभेच्छा देण्यासाठी फोन केला. ती म्हणाली, मी तुम्हाला कॉल यासाठी केला आहे की तुमचा पत्ता विचारू शकू, म्हणजे तुम्हाला नवीन वर्षाची डायरी, कॅलेंडर वगैरे पाठवता येईल. मी माझा पत्ता सांगताच ती म्हणाली, अरे तुम्ही तर आमचे शेजारीच निघालात, आम्हीही अशोकनगरमध्येच राहतो, गांधी स्कूलजवळ. थोड्या वेळाच्या गप्पांनंतर कॉल संपला. संध्याकाळी तिचा एक कर्मचारी डायरी, कॅलेंडर आणि चॉकलेटचा डबा देऊन गेला. मी धन्यवाद म्हणण्यासाठी तिला फोन केला तेव्हा ती म्हणाली, याबद्दल धन्यवाद कशाला राहुल साहेब, जीवनात नाती अशीच जोडली जातात. त्या दिवशी जर तुम्ही पोलिसांना बोलवण्याच्या हट्टावर अडून राहिला असतात तर आमच्यासाठी मोठी अडचण निर्माण झाली असती, पण तुम्ही चांगल्या माणसासारखे माझे ऐकले. अशा वेळी माझेही काही कर्तव्य बनते. वैसे तुम्ही करता काय? मी म्हणालो, मी मेडिकल रिप्रेझेंटेटिव्ह आहे. अरे वा, मग तुम्ही मोठ्या उपयोगाचे व्यक्ती आहात. मला बारीक होण्यासाठी काही औषध द्या. मी म्हणालो, तुम्ही तर ठीक आहात, अजिबात जाड वाटत नाही. ती हसत म्हणाली, मी जाड नाही, तुम्ही चांगला विनोद करता. मी म्हणालो, नाही मॅडम, मी विनोद करत नाही, तुमची बॉडी अगदी परफेक्ट आहे. तरीही जर तुम्हाला वजन कमी करायचे असेल तर मी औषध देईन. ती म्हणाली, द्या ना, मला 5 ते 10 किलो वजन कमी करायचे आहे. आता आमची बॅचदा बोलणे आणि व्हॉट्सॲपवर चिंग होऊ लागली. तेव्हाच एके दिवशी मोनिकाने म्हटले, तुम्ही मला औषध दिले नाही. मी म्हणालो, सॉरी, मी विसरलो होतो. तुम्ही उद्या कोणाला तरी माझ्या घरी पाठवा. ती म्हणाली, कोणाला तरी तुमच्या घरी पाठवू? तुम्हाला आमच्या घरी यायला आवडत नाही का? मी म्हणालो, नाही, तशी गोष्ट नाही. मला वाटले की माझे तुमच्या घरी येणे सजीवन साहेबांना आवडेल का नाही. ती म्हणाली, का? सजीवनला यात काय अडचण असणार? तसेही सकाळी 9 वाजता तो दोन्ही मुलींना घेऊन बाहेर पडतो, त्यांना शाळेत सोडून 10 वाजेपर्यंत शोरूममध्ये पोहोचतो. तुमच्या 2 मुली आहेत आणि हा शोरूम म्हणजे काय? मी विचारले. ती म्हणाली, हो, माझ्या 2 मुली आहेत, सोनम आणि पूनम, दोघी जुळ्या आहेत. सोनम 5 मिनिटांनी मोठी आहे आणि माल रोडवर आमचा मोठा ज्वेलरी शोरूम आहे. मी म्हणालो, ठीक आहे, मी रोजप्रमाणे 10 वाजता घरून निघतो. उद्या तुमच्या घरी जाऊन तिथून ऑफिसला जाईन. मोनिका म्हणाली, आमच्यासोबत एक कप चहा प्यायचाच आहे, एवढा वेळ काढून या. दुसऱ्या दिवशी मी त्यांच्या घरी पोहोचलो तर भव्य कोठी पाहून थक्क झालो. मी मोनिकाला औषध दिले आणि डाएट प्लॅन समजावून सांगितला. इतक्यात तिची नोकराणी चहा घेऊन आली. मोनिकाने नोकराणीला म्हटले, तुला जायचे असेल तर जा, संध्याकाळी लवकर ये. चहा पिता पिता मी तिच्या कोठीची प्रशंसा केली तेव्हा ती म्हणाली, तुम्ही चहा संपवा, मग मी तुम्हाला पूर्ण घर दाखवते. चहा झाल्यावर तिने कोठीचा प्रत्येक कोपरा दाखवला आणि शेवटी बेडरूममध्ये गेली. भव्य कॅमेरा, आलिशान फर्निचर. मी म्हणालो, मॅडम, तुमचा बेडरूम तर स्वर्गाहून सुंदर आहे. ती हसून म्हणाली, हो राहुल, माझा बेडरूम स्वर्गाहून सुंदर आहे, पण तुझ्यासारख्या देवदूताशिवाय अपूर्ण आहे. मी तुला स्पष्ट सांगते, सजीवनसोबत माझे नाते गेल्या 4-5 वर्षांपासून जवळपास नाहीसे झाले आहे आणि माझ्या कित्येक पार्टीतील फ्रेंड्सच्या वैयक्तिक आयुष्याचीही हीच परिस्थिती आहे. या वयात नवरे पैशांच्या मागे धावत राहतात आणि बायका घरात एकटेपणाने तडफडत राहतात. सजीवन अनेकदा उशिरा घरी येतो, दारू पिऊन बाहेरच जेवण करून येतो आणि लगेच झोपी जातो. माझ्या मैत्रिणींनी तर घरातील नोकरांशीच सेटिंग करून ठेवली आहे. अनेक वेळा इच्छा असूनही मी तसे करू शकले नाही. त्याच दिवशी पेट्रोल पंपावर मी तुला पाहिले तेव्हा मला वाटले की माझ्या स्वप्नांचा राजकुमार तूच आहेस. मी देवाकडे प्रार्थना केली की तुझ्या हृदयात माझ्यासाठी जागा निर्माण कर. इतके बोलून मोनिकाने आलमारी उघडली आणि जवळपास 50 ग्रॅम वजनाची सोन्याची साखळी माझ्या गळ्यात घालत म्हणाली, राहुल, माझ्या प्रेमाचा हा भेटस्वरूप स्वीकार कर. 2.5-3 लाख रुपये किमतीची साखळी गळ्यात आणि आयुष्यात पहिल्यांदाच मी असे काही पाहत होतो. एखाद्या स्त्रीने प्रेम देण्याची संधी मी तरी का सोडावी? मी मोनिकाला म्हणालो, मोनिका, मी तुझ्या प्रत्येक गरजेची पूर्तता करण्याचा प्रयत्न करेन. मोनिका माझ्या मिठीत आली. तिने पुन्हा एकदा आलमारी उघडली आणि एक खाकी रंगाचा लिफाफा मला देत म्हणाली, हे मी कालच आणले आहे. मी तो उघडून पाहिला तर त्यात 20 हाजमोला सारखे पॅकेट होते. मी लगेच समजलो की हे हाजमोला नाही तर काहीतरी वेगळे आहे. मी तिला विचारले, हे किती दिवसात संपवायचे? ती हसून म्हणाली, मी तर चाहते की ते संपण्याआधीच तू या बेडरूमच्या बाहेर जाऊ नकोस. आम्ही दोघेही हसून एकमेकांकडे पाहू लागलो. घरात आम्हा दोघांशिवाय कोणीच नव्हते. पण तरीही मी बेडरूमचा दरवाजा बंद केला. मोनिका अंदाजे 35 ते 36 वर्षांची, 5 फूट 4 इंच उंच, गोरीपान आणि एकंदरीत खूपच आकर्षक होती आणि त्यातही इतके मोठे बक्षीस देत होती. तिने म्हणताच, राहुल, तू माझे आयुष्य बदलून टाकलेस. 18 वर्षे झाली, पण असे वाटते की आज पहिल्यांदाच भेटतेय. तुमच्या लग्नाला 18 वर्षे झाली? नाही, लग्नाला 16 वर्षे झाले आहेत. म्हणजे लग्नाआधी कोणी प्रियकर होता? ती म्हणाली, नाही, प्रियकर नव्हता, आमचे कोच होते. मोनिका संपूर्ण घटना सांगू लागली. प्रत्यक्षात मी जेव्हा 12वीत होते तेव्हा शाळेच्या संघात खो खो खेळायची. एकदा आमचा संघ सामना खेळण्यासाठी नैनितालला गेला. तिथले वातावरण इतके थंड होते की 4-5 मुलींना जोरदार सर्दी झाली. मीही त्यापैकीच एक होते. सकाळी सामना होणार होता. रात्री आमचे कोच अमन सर माझ्या खोलीत आले. माझी विचारपूस केली. माझ्या कपाळावर आणि मनगटावर हात ठेवून तापमान तपासले आणि म्हणाले, तुला ताप नाही, फक्त थकवा आणि अशक्तपणा जाणवत आहे. जर तो दूर झाला तर खेळायला तयार हो. मी म्हणाले, हो सर, इतक्या लांब फक्त खेळण्यासाठीच तर आले आहे. सर म्हणाले, ठीक आहे, हा तुझ्यासाठी उत्तम संधी आहे. सकाळी खेळ आणि ट्रॉफी जिंक. मी आत्ताच येतो तुझ्या थकवा आणि अशक्तपणासाठी औषध घेऊन. अमन सर कित्येक वर्षे आमचे कोच होते. साधारण 45 वर्षांचे, मध्यम बांधा पण वाघासारखी चपळता असलेले. थोड्या वेळाने सर परत आले. त्यांच्या हातात 2 ग्लास आणि गरम पाण्याची केतली होती. त्यांनी टेबलावर ग्लास आणि केतली ठेवली आणि खोलीचा दरवाजा बंद केला. मला थोडेसे विचित्र वाटले, पण विशेष लक्ष दिले नाही. सरांनी दोन्ही ग्लासात अर्धे अर्धे गरम पाणी भरले आणि खिशातून एक बाटली काढली. त्यावर राम असे लिहिले होते. सरांनी अर्धी बाटली दोन्ही ग्लासात रिकामी केली आणि एक ग्लास मला देत म्हणाले, डोळे बंद करून प्यायचं. मी एक घोट घेतला आणि म्हणाले, खूप कडू आहे, औषध गोड पण असते का? सर म्हणाले, एकाच घोटात प्यायचं. मी एकाच घोटात ग्लास रिकामा केला. सर हळूहळू चवी घेत पीत होते. ग्लास रिकामा झाल्यावर सरांनी विचारले, आता थंडी वाटतेय का? मी म्हणाले, नाही सर, उलट मला गरम होतंय. इतके म्हणताच सरांनी आपला कोट आणि ट्राउझर काढला आणि माझ्या पांघरुणाखाली घुसत म्हणाले, आता तुझ्या थकव्यावर उपचार करतो. त्या दिवसापासून माझ्या लग्नाच्या दिवशीपर्यंत सर मला सतत भेटत राहिले. त्यानंतर मी सजीवनच्या घरी आले आणि एका वर्षातच सोनं आणि पूनम जन्माला.
आल्या. मोनिकाच्या घरी जात असताना मला जवळपास 2 वर्षे झाली होती. तिच्या घरी मला फिजिओथेरपिस्ट आणि योगा प्रशिक्षक म्हणून ओळखले जायचे. मोनिकाची संपूर्ण ऊर्जा या 2 वर्षांत निघून गेली होती आणि तिची आतुरता संपली होती. तेव्हाच सोनम आणि पूनमचा वाढदिवस आला. दोघी 18 वर्षांच्या झाल्या होत्या. त्यांचे तारुण्य फुलून आले होते. दोघी जशाच्या तशा हुबेहूब सारख्या दिसत होत्या. 5 फूट 6 इंच उंच. असे वाटत होते की सजीवन साहेबांनी पांढऱ्या हत्तींचे एक जोडे पाळले आहे. त्यांच्या वाढदिवसासाठी एकसारख्या लाल फ्रॉक आणल्या गेल्या होत्या. दोघी ख्या परींसारख्या भासत होत्या. पार्टीत मोजकेच पाहुणे होते. दिवस मावळला. रात्री उशिरा पार्टी संपली आणि मी घरी निघून गेलो. 2-3 दिवसांनी मी मोनिकाच्या घरी गेलो. तेव्हा कळले की सोनमचा अपघात झाला होता आणि उजवा पाय फ्रॅक्चर झाला होता. त्यावर 3 महिने प्लास्टर राहणार होते. डॉक्टरांनी सांगितले की फिजिओथेरपी सुरू ठेवावी लागेल. त्या दिवसापासून मी तिची फिजिओथेरपी सुरू केली. काही काळानंतर कळले की सोनम गरोदर आहे. मोनिकाने संतापून मला बोलावले आणि म्हणाली, तू खूप विचित्र माणूस आहेस. मला पण प्रेम करत राहिलास आणि माझ्या मुली बरखालाही. आता तिची परिस्थिती पाहता गर्भपातही होऊ शकत नाही. आता एक उपाय आहे, बरखासोबत तुझं लग्न लावून दिलं पाहिजे. सजीवन आणि मोनिकाने एकमेकांमध्ये चर्चा केली आणि घाईघाईत सोनमसोबत माझं लग्न लावून दिलं. लग्नाच्या एका आठवड्यानंतर आम्हाला दिल्लीतल्या आमच्या फ्लॅटमध्ये पाठवण्यात आलं आणि इथे सगळ्यांना सांगितलं की राहुल आणि सोनम युकेला गेले आहेत. सोनमसोबत दिल्लीत माझं आयुष्य मजेत चाललं होतं. पैशांची काहीही अडचण नव्हती, कारण महिन्यातून एकदा मोनिका यायची आणि लाख 2 लाख देऊन परत जायची. जेव्हा सोनमच्या डिलिव्हरीची वेळ जवळ आली तेव्हा मोनिका आणि बाहेर दोघीही आल्या. त्या दिवशी सकाळी मी बरखाला रुग्णालयात घेऊन गेलो. आमच्यासोबत मोनिका होती आणि बाहेर घरीच थांबली होती. डिलिव्हरीनंतर जेव्हा सोनम खोलीत आली तेव्हा मोनिकाने सांगितले, राहुल, आता तू घरी जा, अंघोळ करून जेवण करून परत ये, मग तू थांब, मी निघते. 3-4 दिवस असेच समायोजित करावं लागेल. मी माझ्या छोट्या बाळ करणला किस केलं आणि घरी जायला निघालो. घरी पोहोचलो तर बाहेर नुकतीच अंघोळ करून बाहेर आली होती. मला पाहताच उडी मारून.
माझ्या मिठीत आली आणि म्हणाली, अभिनंदन जीजू, तुम्ही बाबा झाला आहात. मी म्हणालो, तुलाही अभिनंदन, तू मावशी झाली आहेस. ती हसत म्हणाली, जीजू, माझं गिफ्ट काय आहे? मी म्हणालो, जे तू सांगशील. ती म्हणाली, चला आधी तुम्ही अंघोळ करा आणि काहीतरी खाप्या. मी अंघोळीसाठी गेलो. जेव्हा मी माझ्या बेडरूमच्या अटॅच बाथरूममधून बाहेर आलो तेव्हा बाहेर ज्यूसचा ग्लास घेऊन उभी होती. मला ज्यूस देत ती म्हणाली, जीजू, तुम्ही दिल्लीत आल्यापासून मी तुमच्या गिफ्टची वाट पाहत आहे, आता नाही म्हणू नका. मी म्हणालो, नाही म्हणणार नाही साले साहेबा, पण आधी माग तरी. ती नशेत असलेल्या अदा करत माझ्या जवळ आली आणि हळूच म्हणाली, जीजू, मला गिफ्टमध्ये हेच हवंय, 6 महिन्यांपासून आतुर आहे. हे आता आमचं रोजचं झालं होतं. 4 दिवसांनंतर सोनम घरी आली आणि आठवड्याभराने मोनिका जयपूरला परत गेली. सुमारे महिनाभरानंतर मोनिका पुन्हा दिल्लीत आली आणि 15 दिवस राहिल्यानंतर तिने बाहेरलाही परत जाण्याची तयारी करायला सांगितली. ती म्हणाली, मम्मी, आता मी परत जाणार नाही, इथेच राहणार. तिच्या आईने म्हणाले, नाही नाही, खूप झालं, 2 महिने झाले इथे, आता परत चल. ती म्हणाली, नाही मम्मी, आता हेच माझं घर आहे. सोनमने मला मावशी बनवलं, आता मी पूनमला मावशी बनवणार, तू पुन्हा एकदा आजी होणार आहेस. हे ऐकून मोनिका आणि सोनम दोघीही थक्क झाल्या. दोघींनी माझ्याकडे पाहिलं. मी बाहेरच्या जवळ जाऊन तिचा हात हातात घेत म्हणालो, ईश्वराची कदाचित हीच इच्छा असेल की दोन्ही बहिणी एकत्र राहाव्यात, यात नुकसान तरी काय आहे. वेळ येताच पूनमनेही एका मुलाला जन्म दिला, ज्याचं नाव अर्जुन ठेवलं. आता सोनम, पूनम आणि करणअर्जुनच माझं संपूर्ण आयुष्य बनले. तर मित्रांनो, ही होती आजची कथा. तुमची प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.